मम्मी, खाली फोन पडेगा.
नाही, नाही.
मी कर राहिली ना.
काय चालू आहे बघा. बघा, काय हा. दात पडले का सगळे.
खाली पडो ना.
हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आता आम्ही चाललो आहोत सकाळी सकाळी शेतामध्ये. तर शेतामध्ये आज काय नवीन? तर आज शेतामध्ये टाकायचं आहे मकाला खत आणि आम्ही ट्रॅक्टर, ट्रॅक्टरची ट्रॉली आणि ट्रॉलीमध्ये आहेत खत. त्याच्यानंतर मकाला फवारा पण मारायचा आहे, फवारणी करायची आहे औषधाची. तर पंप. तर अशा पद्धतीनं आम्ही दोघीजणी ट्रॉलीमध्ये बसलो आहोत आणि पुढे आहेत माझे मिस्टर आणि मुलगा. तर हे बघा, आज फर्स्ट टाईम ट्रॅक्टर जो आहेत ना तो शेतामध्ये घेऊन चाललो आहोत, कारण की इकडे येत ना, तुम्ही मागे माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ह्या शेतामध्ये यायचं म्हटलं तर मोटरसायकल तर काही येतच नाही इकडे, कारण की इतका चिखल येत ना खाली, म्हणजे हा रस्ता आहे पण मग खूप गाळ होतो आणि असे ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर वगैरे गेले तर ट्रॅक्टरने खूपच गाळ होतो. तर फायनली आम्ही ट्रॅक्टर घेतला आहे आणि ट्रॅक्टर शेतामध्ये घेऊन आलो आहोत इथे. आणि ट्रॅक्टरने इझी होतं, मस्त आरामात माणूस शेतामध्ये येऊ शकतं. आणि हे बघा, ही आमची मका आहेत. आता ट्रॅक्टर थांबवूयात आणि सर्व जे सामान आहेत ना ते खाली उतरूयात आणि मकाला मस्त खत वगैरे टाकूयात. अगदी छान अशी मका झाली आहेत. हे बघा, तुम्ही आता कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही चक्करला आलो होतो इकडे आणि आज आलो आहोत खत टाकण्यासाठी, कारण की काल बघून गेलेलोत की मका छान झाली आहेत की नाही किंवा उतरली आहेत की नाही, तर छान झाली आहेत. तर मग म्हटलं आता खत टाकून देऊयात आणि फवारणी पण करूयात, म्हणजे छोटी मका आहेत ना ती अळे वगैरे खाणार नाही. आणि इथे माझ्या मुलीला आहेत ना खूप आनंद झाला आहेत, कारण की ट्रॅक्टर घेतला आणि ती ट्रॅक्टरमध्ये बसून शेतामध्ये आली, कारण की ती याच्यापूर्वी म्हणजे हा एक दोन वेळा बसली होती ट्रॅक्टरमध्ये माझ्या माहेरी, माझ्या वडिलांच्या ट्रॅक्टरमध्ये, पण इतकं काही ट्रॅक्टरवर बसलं म्हणजे बसेल नव्हती ती. तर तिला खूपच आनंद होत आहेत की ट्रॅक्टरमध्ये मी बसले आहेत, खूप उड्या मारत आहे आणि हसत पण आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघितलं असेल की तिचे जे दात आहेत ना, सर्व दुधाचे दात पडले आहेत आणि अगदी बोचऱ्यासारखी दिसत आहे ती. <laughs> म्हणजे दात पडल्यावर आमच्याकडे बोचरं असं बोलतो आम्ही, तर खूपच दात जे आहेत ना सर्व सर्व एकदम, आणि पुढचे समोरचे दात आहेत ना, समोरचे दात पडलेत तर खूप ती विचित्र दिसत आहेत. पण मग ती खूप घाबरत होती, तर म्हटलं नको जाऊ दे, आता पुन्हा दात येतील परत.
तर हे बघा, आता आम्ही ते खत टाकायला सुरुवात करूयात. आणि आता मी जे हे खत आहेत ना, म्हणजे एक खताची गोणी आहेत आणि एक युरिया आहेत, तर हे दोन्ही व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचं आहेत आणि एकत्र केल्यावरच ते टाकायचं आहेत. मग इथे एक अशी चादर मी आणली आहे आणि चादरीवर दोन्ही पण जे खत आहेत ना ते बाहेर काढून घेत आहेत आणि ते एकत्र करून मग नंतर एक एक झाडाजवळ असं मी खत टाकणार आहेत मकाला.
दोघांचं दिसू राहील.
तर हे बघा, आता दोन्ही पण गोण्या मी फोडून घेत आहे आणि एकत्र करत आहेत. आणि आता मी आणि माझी मुलं जे आहेत ना ते खत टाकून घेतो आणि माझे मिस्टर मकाला फवारा मारून घेणार आहेत. आणि नंतर मग सर्व काम झाल्यावर पटकन घरी पण जावं लागेल, कारण की नंतर परत 4-4:30 वाजले की गायींचं पण आवरावं लागतं. तर हे बघा, दोन्ही खत व्यवस्थित एकत्र करत आहेत आणि हे बघा, आता फायनली इथे खत टाकायला सुरुवात करत आहेत. तर अशा पद्धतीनं एक एक झाडाला आहेत ना मी खत टाकत आहेत आणि खत आहेत ना वरच्या साईडला टाकत आहेत, कारण की खाली जर सरीमध्ये जर खत टाकलं ना पूर्ण पाणी भरल्यावर ते वाहून जाणार आहेत. त्याच्यामुळे खत थोडंसं वरतीच टाकत आहेत, कारण की ते वाहून जाऊ नये म्हणून.
कडे मला खत आणून दे पटापट, मी टाकते.
माझ्या तुला ये धर. दादाचं पण आहे.
अजून किती? आता बस झालं. अंगावर थोडं झालं. माझ्या का फिरव इकडं.
आणि ती माझी मुलगी पण खत टाकू लागत आहेत, आम्ही दोघी पण टाकत आहोत. हे बघा, ती खाली बसून टाकत आहेत अगदी एक एक झाडाला असं, कारण की असं जर टाकत बसले ना तर खूप वेळ लागेल. तर मी असं पटपट मग एका एका झाडाजवळ असं खत टाकत आहेत, कारण की पटकन झालं पाहिजे. खूप मका आहेत, इतक्या मकाला खूप वेळ लागेल. आणि मित्रांनो, तुम्हाला मला एक सांगायचं आहे की म्हणजे तुम्ही सर्व माझे व्हिडिओ बघतात, तर प्लीज व्हिडिओ बघा आणि तुम्हाला कसे वाटले तर मला कमेंट करून सांगत जा, कारण की मग मला समजत नाही की कोणी व्हिडिओ बघितले किंवा मग त्यांना कसे वाटले, कारण कमेंट केल्याशिवाय तर काही समजणार नाही आहेत ना. तर व्हिडिओ बघा तुम्ही माझे पूर्ण, कमेंट करा आणि हो, आवडत जरी नसेल ना तरी कमेंट करा की ताई तुमचे व्हिडिओ आवडत नाही असं काही, तर मला आवडेल, कारण की मग त्याच्यानंतर मी अजून चांगला व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. कारण की वेळ नसतो तरी पण वेळात वेळ काढून मी करते, कारण की खूपच सारं काम असतं, तुम्हाला माहीत असेल माझ्याकडे गाईंचं काम असतं किंवा घरातलं पण खूप काम असतं आणि एकट्या एकट्या बाईकडनं इतकं सगळं ॲडजस्ट होणं पॉसिबल नाही आहेत, कारण की माझे मिस्टर पण मग ड्युटीवर जातात आणि मग सगळं करावं लागतं एकटीलाच, तर त्याच्यामुळे थोडंफार होत असेल.
थांबा. आणि हे बघा, इथे तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. इथे पाईप जॉईन केले आहेत पाणी भरण्यासाठी. म्हणजे आता सध्या तरी काही गरज नाही आहेत, कारण पाणी आहेत भरपूर, म्हणजे खाली ओलं पण आहेत आणि पाऊस उघडा आहे, पण मग आता गरज नाही पाणी भरायची. हे बघा, पण पाईप जे आहेत ना ते असे पसरून ठेवले आहेत इथे. आणि हे बघा मका, आणि हे बघा आता मकाला खत टाकलंय सकाळपासून, तेच काम चालू होतं खत टाकायचं. त्याच्यानंतर फवारा मारला आणि आता फायनली चाललो आहोत घरी. तिथंच द्या ना ओतून, त्यांना खाली टाकून पटकन खाली कानं करून द्यायचं, टाइम झाला.
हो, मी वळून घेऊ.
आणि हे बघा, माझ्या आयुषला आहे ना खूपच हौस आहे ट्रॅक्टर चालवायची. तर सारखं पप्पा मी ट्रॅक्टर वळवून घेऊ वळवून घेऊ, तर मग म्हटलं घे हळूहळू घे आयुष, घ्या हळू. इकडं पैप आहे, पैप बघ, शांत बाईस आवर, हळू घे वळून, काना कोणा नको व्हायला इकडे तिकडे, पुढं पण नको येऊन दे, पुढं पंप. थांबा थांबा, जाऊ दे माग, जाऊ दे माग, काही नाही दादा, घे माग, जाऊ दे. हा बस, घे माग, भरपूर जागा आहे, घे जाऊ दे माग. हा बस, घे वळून घे, वरती घे आता. हा घे पुढं घे आता, पुढं घे. माग आण आता आयुष, मागे आण, वस्तू ठेवायच्या माग आण. सरळ सरळ नाही आहे ना, थोडंच आहे, काही नाही, एकामध्ये एक गोण आहे त्याच्यामुळे असं दिसतंय ते. आण दादा माग आण, टिपाड काय नाही हातामध्ये, घरी फक्त पंपच हो, पंपच आयुष यायला द्या पाठीला लावून. आयुष वाकडा चालला, वाकडा वाकडा फिरू डायरेक्ट इकडं फिरव माझ्याकडं, घे इकडं घे, ब्रेक दाब आता, ब्रेक दाब हळूहळू. हा बस बस, दाब ब्रेक, काय नाही, जाऊ राहून दे, उभा पप्पा घेतील. हा चला, हे याचं कपडा सोडी का खायला, कपडा बघा इकडं.
पप्पा, एक आयडिया आहे ना, ते याला बांधून दे ना.
किती वाजता चालवली मी? तुला येतं थोड्या.
मम्मी, एक आयडिया आहे, सुन ना.
पप्पांनी पाहिलं नाही येत म्हणून.
ओय मम्मी, सुन ना, खरंच चांगला आयडिया आहे बघ ना.
काय?
हे बघ ना.
बोल.
ती बाटली याला बांधून दे ना.
हे बघा, इथे आता आमचं सर्व काम झालं आहेत. म्हणजे मका आहेत, छोटी मका आहेत. हे बघा, छोटी छोटी मका आहेत. तर मकाला खत टाकलं, त्याच्यानंतर मकाला फवारा पण मारला आणि आत्ता फायनली चाललो आहोत घरी. आणि हे बघा, इकडे माझी मुलं आहेत ना, ते ट्रॅक्टरमध्ये बसलेले आहेत.
म्हणजे ना ट्रॅक्टरवरती.
हा ना.
पुढं पाणी.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.